ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्री काहीही म्हणत असतील, त्यांच्या जीआरमुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे, विजय वडेट्टीवार. राज्यभरातील सर्व ओबीसी नेत्यांना फोन केला. साधारण 150 ओबीसी नेते उपस्थित राहतील. पक्षाच्या पलीकडे जाऊन बैठक बोलवली आहे. ओबीसी हिताचे रक्षण करण्यासाठी सर्वांना येण्याची विनंती केली. सरकारने जीआर काढला, त्यावर चर्चा करून आम्ही निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्री काही म्हणत असले तरी ओबीसींचे नुकसान होणार आहे हे स्पष्ट असल्याचं काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
तुम्ही मराठा या ओबीसी या दोन्ही समाजाचा आहे.
नाही, असं आहे की मी जरांगे पाटलांना सांगू इच्छितो की तुम्ही ओबीसींना विरोध का केला नाही, की हाच तर विरोध आहे. त्यांच्यामध्ये प्रवेश आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या. तर मग त्या जरांगे पाटलांनी ओबीसीच्या आत्ताची असलेली आरक्षणाची मर्यादा जी आहे ती पुढे वाढवण्यासाठी कधी शब्द बोलले नाहीत. तेलंगणाच्या धर्तीवर हे आरक्षण पुढे न्यावं असं कधी बोलले नाहीत. याचाच अर्थ असा होतो की त्यांचा त्याला विरोध आहे.
दुसरं, हैदराबाद गॅझेटियरच्या धर्तीवर आता बंजारा समाज सुद्धा एसटी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी करतो.
जिंतूरला आता एक कार्यकर्ता उपोषणाला बसलेला आहे, 4-5 दिवस झालेले आहेत. मला काल तिथून अनेक लोकांचे फोन आले बंजारा समाजाचा. हे खरं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, बंजारा समाज हा तिकडे आणि इकडे महाराष्ट्रात, तेलंगणामध्ये तर तो ST मध्येच आहे. त्यामुळे त्यांची तशी मागणी आहे. आता सरकारने त्यावर निर्णय घ्यावा, सरकारने भूमिका स्पष्ट करावी. तो गॅजेट जर एका पक्षाला, एका समाजाला लागू करायचा निर्णय घेतला असेल तर त्या स्वाभाविक आहे की बंजारा समाजाची मागणी पुढे येणं म्हणजेच आता सगळ्या समाजामध्ये आरक्षणावरून गोंधळ घालणं आणि मुख्य विषयापासून शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे हे जे काही मूलभूत प्रश्न आहेत राज्याच्या पुढे, ते प्रश्नाला बगल देणं, याच्यातच खेळवत ठेवणं, त्यांना उपाशी मारणं, त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणं ही सरकारची यामागची भूमिका दिसते.